हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 5वी स्कॉलरशिप आणि मंथन परीक्षा यांना उपयुक्त असा घटक Writing Word Register. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे Writing Word Register. आता याचा अर्थ काय तो समजून घ्या. बघा, आता तुम्हाला काय करतील, ह्या प्रकारचे प्रश्न असतात. कसे असतात तर यामध्ये तुम्हाला वेगवेगळे काय करतील, शब्द देतील की जे एका समूहाशी संदर्भात आहेत. ठीक आहे, आणि मग तुम्हाला त्याच्याशी संदर्भातील एक दुसरा शब्द शोधायचा आहे. तर अशा प्रकारचं Writing Word Register हा प्रकार असतो. आता उदाहरणार्थ मी एक उदाहरण सांगते तुम्हाला. समजा एक ठिकाण बघा, ऑफिस आहे. तर मग ऑफिसमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, तर सपोज कॉम्प्युटर आहे, बरोबर आहे, फाईल्स असतील, त्याच्यानंतर पुन्हा काय असेल, टेबल असेल, चेअर असेल. आता तुम्हाला या चार वस्तू दिल्यानंतर तुम्हाला पर्यायी ऑप्शन असे देतील, डिश पहिला ऑप्शन, दुसरा ऑप्शन कदाचित तुम्हाला असं देतील की काय क्लोथ्स, तिसरा ऑप्शन कदाचित तुम्हाला असा देतील की काय नाईफ, त्याच्यानंतर चौथा ऑप्शन तुम्हाला असेल काय तर पेन. आता ह्यामध्ये ऑफिसमध्ये काय लागणार आहे आपल्याला, तर पेन महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमचं या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं, पेन. तर अशा प्रकारचे प्रश्न हे Writing Word Registerमध्ये येतात. म्हणजे थोडक्यात काय, तर एक ठराविक ग्रुप असतो, त्या ग्रुपमधले सगळे शब्द देतात तुम्हाला आणि तसाच त्याच ग्रुपमध्ये महत्त्वाचा असणारा किंवा त्या ग्रुपमध्ये येणारा ऑप्शनपैकी अजून कुठला शब्द ॲड होऊ शकतो हे उत्तर तुम्हाला अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये शोधायचं आहे. कळालं? चला आता आपण काही प्रॅक्टिस क्वेश्चन बघूयात आणि त्यानंतर तुम्हाला पण या प्रश्नांचे अंदाज येत जातील. मी पुन्हा एकदा बघा सांगते, इंग्रजीमधला स्कॉलरशिपचा किंवा मंथनचा पेपर आला की त्यामध्ये भाषांतर देत नाहीत, म्हणजे जो प्रश्न विचारला आहे त्याचं मराठीमध्ये अर्थ देत नाहीत. त्यामुळे प्रत्येकाने ही काळजी घ्यायची आहे की तो जो काही प्रश्न आहे तो इंग्रजीमधूनच आपल्याला समजला पाहिजे, कारण खाली भाषांतर कुठल्याही प्रश्नांचं दिलं जात नाही. ओके, चला आता एक प्रश्न बघूयात आपण. बघा आता काय सांगितलंय, Look at the following word register and select the correct word from it. ठीक आहे, आता तुम्हाला इथे काय करायचंय तर एक जो काही समूह दिलेला आहे त्या समूहातून योग्य जो काही त्या समूहाला मॅच होणारा शब्द आहे तो तुम्हाला शोधायचा आहे. ठीक आहे, आपण बघा क्वेश्चन नीट रीड करूयात. Look at the following word म्हणजे काय, तर हे जे काही दिलेले खाली वर्ड आहेत की नाही, हे वर्ड तुम्हाला बघायचे आहेत. कोणते वर्ड, तर इथे दिसतात ते तुम्हाला बघा, Look at the following words. ठीक आहे, आता ही तुम्ही यादी बघितली. आता तुम्हाला काय करायचं? Select the word which is related to it. मग हे जे काही वर्ड आहेत, ह्या संदर्भामध्ये खाली कुठला पर्याय बरोबर आहे, हा पर्याय तुम्हाला शोधायचा आहे. बघूयात आपण आधी यादी काय आहे. तर बघा, स्कूलची यादी दिसते का? स्कूलमध्ये काय काय बघा, टीचर असतात, बेंच असतं, डेस्क, त्यानंतर ब्लॅकबोर्ड असतो आणि डस्टर असतं. हे सगळ्यांनाच माहिती. ह्या गोष्टी तुम्हाला फक्त कुठे बघायला मिळतील तर शाळेमध्ये म्हणजे स्कूलमध्ये. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चार पर्याय नीट बघा आणि त्या पर्यायामधला कुठला प्रश्नाचा ऑप्शन हा कशाशी आहे रिलेटेड, तर स्कूलशी आहे, ते तुम्हाला शोधायचे. मिक्सर स्कूलमध्ये असतो का? तर नाही. क्लासरूम असते स्कूलमध्ये? आहे. युटेन्सिल म्हणजे भांडी असतात का? नाही. कार असते का? नाही. शाळेसंदर्भातलाच फक्त आपल्याला काय करायचं आहे, शब्दसमूह शोधायचा आहे. तर तुम्ही कदाचित म्हणाले की मग टीचरकडे कार असतात, तसं नाही. शाळेसंदर्भात म्हणजे शाळा या कॅम्पसमध्ये वर्गखोल्यामध्ये आपण एंट्री करतो त्यावेळेस कुठले कुठले डोळ्यासमोर तुमच्या वस्तू दिसतात किंवा कोणते शब्द आहेत ते शब्द तुम्हाला शोधायचे आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जाऊयात. बघा काय दिलेलं आहे, Which of the given word is not related to relative. आता याचा अर्थ काय, तर कुठला शब्द हा रिलेटिव्हशी नाही रिलेटेड. रिलेटिव्ह म्हणजे कोण, तर नातेवाईक किंवा पाहुणे. ठीक आहे, मग आता आपण बघूयात शब्द कोणते कोणते आहेत. डॉटर मुलगी, मुलगी हे नाते, आई वडिलांचं नातं असेल किंवा वडील मुलगीचं नातं आहे, म्हणजे हे नातेवाईक आहे. ठीक आहे. सिस्टर, सिस्टर म्हणजे बहीण, हे पण नात्यामध्येच आलं. गर्ल, आता गर्लचं बघा समजून घ्या, गर्ल आहे पण ती कुठली, गर्ल कोणाला म्हणतो आपण, कोणतीही मुलगी तिला आपण काय म्हणतो, गर्ल. मग नात्यामध्ये आपले ठराविकच पाहुणे येतात किंवा नात्यामधली लोकं जी असतात ते आपल्या जवळचीच असतात ते. मग गर्ल या शब्दाचा अर्थ काय होतो, कुठलीही मुलगी. मग कुठलीही मुलगी आपले नातेवाईक असेल का, तर नाही, म्हणून गर्ल हा ऑप्शन चुकीचा आहे. चौथा ऑप्शन मदर, मदर हे देखील नातेवाईकच आहे, नातं कुठलं तरी आहे ना आपलं त्याच्याबरोबर रक्ताचं. ठीक आहे, म्हणजे इथे काय झालं तर पर्याय क्रमांक 3 हा चुकीचा पर्याय आहे. चला पुढच्या प्रश्नात जाऊयात आपण. काय सांगितले बघा, Find the word that does not begin with PR. काय सांगितलंय, प्रश्नांचा अर्थ इंग्रजीमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण जर तुम्ही मराठीमध्ये भाषांतर वाचून जर उत्तरं सोडवत असाल तर ती आत्ता तुम्हाला सोपी जातील किंवा तुम्हाला त्याची उत्तरं येतील, पण ज्यावेळेस परीक्षेला बसलेला असाल त्यावेळेस तुम्हाला शब्दांचा अर्थ समजणार नाही आणि इंग्रजीमध्ये बरेचसे मार्क कमी होतील. ठीक आहे, म्हणून काळजी घ्यायची, प्रश्नाचं उत्तर किंवा प्रश्नाचा अर्थ हा इंग्रजीमध्ये स्वतःचं स्वतः रिअलाईज करा आणि उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा आता आपण वाचूयात, Find the word that does not begin with PR. Not सांगितले म्हणजे खालीलपैकी कुठला शब्द असा आहे की ज्याची सुरुवात PR पासून होत नाही.
मग कोणाची होत नाही? पी आरनी प्रॅक्टिसची सुरुवात होते, प्रोग्रॅमची सुरुवात पण पी आरनी झालेली आहे. त्यानंतर पुन्हा बघा प्रोग्रेस आहे, त्याचीही सुरुवात पी आरनी झालेली आहे. मग कोणाची झाली नाही? पार्सलची झाली नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. ओके, चला पुढच्या प्रश्नात जाऊयात आपण. बघा आता चौथा प्रश्न काय आहे, तर तुम्हाला काय करायचंय, चौथा प्रश्न आपण पहिले रीड करूयात आणि त्याचा अर्थ समजून घेऊयात आणि मग पुढच्या जे काही पॉईंट आहेत, ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये जाऊयात. काय दिले बघा, Select the correct word to complete the following list of words that begins with last word of a previous word. आता अर्थ काय होतो, प्रिव्हियस वर्ड म्हणजे आधीचा जो वर्ड आहे की नाही, त्या आधीच्या वर्डचं म्हणजे आधीच्या शब्दाची जे काही शेवट आहे, बघा शेवट म्हणजे BED, BED bed, बेडचा शेवट कशाने झाला, डीनी झालेला आहे, बरोबर आहे का? आणि ह्या डीनी काय होतंय, नवीन शब्द सुरू होतोय, लक्षात येतंय का? येस. तर अशी तुम्हाला काय करायची, सिलेक्ट the correct word, ही जी काही चेन दिली आहे तुम्हाला ती चेन पूर्ण करायची ऑप्शनच्या मदतीने. BED bed, bed या शब्दाचा शेवट डीनी झालेला आहे आणि डीनी पुन्हा पुढचा शब्द दिसतोय तुम्हाला त्या सिरीजमधला डॉल, DOLL, शेवट कशाने झाला, एलनी झालेला आहे. मग एलनी पुन्हा नवीन शब्द कुठला तयार होतो, लेट. आता आपल्याला जे काही पुढचा शब्द येईल तो कशाने सुरू होणारा असला पाहिजे, ईनी होणार असला पाहिजे. मग आता कुठले ऑप्शन आहेत बघा, टेल, टीनी सुरुवात झाला, एक बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जाऊयात. काय दिलाय प्रश्न बघा, Which of the word does not fit in the list of given word. म्हणजे काय, तुम्हाला जी काही यादी दिलेली आहे त्या यादीमध्ये कुठला शब्द बसत नाही, बरोबर आहे का? फिट, not fit म्हणजे काय, बसत नाही. आता वाचूयात आपण, goat, sheep, lion, buffalo, cow, horse. आता वाचल्यानंतर लगेच कळतंय पेट ॲनिमल सगळे आहेत, पाळीव प्राणी आहेत. फक्त एकटा लायन जो आहे तो वाईल्ड ॲनिमल आहे, बरोबर का? म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल काय, पर्याय क्रमांक 3, that's the lion. Okay, चला पुढच्या प्रश्नात जाऊयात आपण. आता पुढे जाऊयात प्रॅक्टिस फॉर एक्झाम. आता एक्झामसाठी जे काही प्रॅक्टिससाठी आपण वेगवेगळे क्वेश्चन्स घेऊयात, त्यामधले काही क्वेश्चन्स कशा प्रकारचे प्रश्न पडू शकतात परीक्षेमध्ये याची तयारी आपण थोडं प्रॅक्टिसमधले क्वेश्चनमधून करतोय. ठीक आहे, so see questions for practice. आता पहिला प्रश्न बघा काय दिलंय, तर select the word that does not relate to the given word register. म्हणजे काय अर्थ होतो, तर तुम्हाला जे काही शब्द दिलेले दिसतात इथं काय दिले ते, select the word that does not relate, does not relate, not म्हणजे नाही, की जे रिलेटेड नाहीत खालच्या यादीमध्ये. आता खाली यादी वाचूयात, soar, Sweet, salty, delicious, bitter. आता इथे काय केलेलं आहे तुम्हाला, तर चवी म्हणजे आंबट आहे, तुरट आहे, गोड आहे याबद्दलच्या चव दिल्यात तुम्हाला. तर खालीलपैकी कुठला पर्याय नाही? प्लिझंट छान, टेस्टी चविष्ट, यम्मी पण आपण टेस्टीसाठीच वापरतो पर्यायी शब्द, पण कोल्ड, कोल्डचा अर्थ होतो थंड, म्हणजे थंड हा शब्द या यादीला योग्य नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. चला पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण. Which of the given word ends with the letter G. आता याचा अर्थ काय होतो की खालीलपैकी जो कुठला शब्द असेल त्याचा एंड झाला पाहिजे कशाने, जीने झाला पाहिजे, असे शब्द कुठले? Which of the given word शोधा, कुठला शब्द असा आहे की ज्याचा शेवट जीने झालेला आहे. ठीक आहे, मग आता जीने झालेला शब्द कुठे, तर डीने झाला तर जीने झाला, इथं एन आहे तर टी आहे, म्हणजे उत्तर काय आलं पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. बघा प्रश्न क्रमांक 3, Select the correct word to complete the given list of word that begins with last letter of the previous word. इथे आपल्याला चेन पूर्ण करायची, साखळी पूर्ण करायची. बघा शेवटचं अक्षर अल्फाबेट बघायचं आणि त्यापासून पुढे नवीन शब्द होणार आहे असा क्रम तुम्हाला तयार करायचा आहे. डॉग शेवट आलं जी, जी पासून गॉड बनलं, शेवट आला डी, मग डी पासून बनणारा कुठला शब्द पर्यायात दिसतोय, तर येस दिसतोय पर्याय क्रमांक 2 डोर, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, चला चौथ्या प्रश्नात येतोय आपण. Which of the given word is not a food item. आता अर्थ काय होतो याचा की खाली दिलेला जो शब्द आहे कुठला अन्न पदार्थाशी रिलेटेड नाही. फूड आयटम म्हणजे अन्न पदार्थाशी रिलेटेड नाही असा शब्द शोधा. ऑमलेट अन्न पदार्थाशी रिलेटेड आहे, डोसा, रोटी हे सगळे खाण्याचे पदार्थ आहेत, पण टॅमॅरिंड, चिंच, चिंच कशामध्ये येतं आपलं हे, तर फळ या प्रकारात येतं, बरोबर आहे का? आता हे काय केलेत, ऑमलेट असू द्या, डोसा असू द्या, रोटी असू द्या, काहीतरी प्रोसेस करून आपण बनवतोय. टॅमॅरिंड मात्र काय होतं, झाडाला डिरेक्टली येतं, म्हणून हा पर्याय चुकीचा असणार आहे या यादीमधला, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. चला पुढच्या प्रश्नात येतोय आपण. Which of the given word is not related to the list of sound. आता काय सांगितले तुम्हाला की खाली दिलेले जे काही शब्द आहेत त्यापैकी कुठला शब्द साऊंड म्हणजे आवाजाशी संदर्भात नाहीत, बरोबर आहे का? तर आता खाली आधी शब्द वाचूयात आपण. लाऊड म्हणजे मोठा आवाज आपण म्हणतो, डल म्हणजे कसा तरी वेगळाच आवाज आहे, हार्श म्हणजे कठोर असा स्ट्रॉंग असा आवाज असणार आहे, सॉफ्ट म्हणजे नाजूक असेल, क्लिअर म्हणजे एकदम व्यवस्थित ऐकू येणारा आवाज, बरोबर आहे का? आता खाली दिलेले जे काही शब्द आहेत त्यातला कुठला शब्द आवाज याच्याशी रिलेटेड नाही असा तुम्हाला शोधायचा आहे. स्वीट साऊंड आपण म्हणू शकतो आपण, प्लीजिंग साऊंड पण म्हणतो, पण व्हाईट साऊंड म्हणतो का कधी? नाही. व्हाईट पांढरा साऊंड असतो, पांढरा आवाज असतो? नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं काय, तर पर्याय क्रमांक 3. ओके, चला पुढच्या प्रश्नात येतोय आपण. Select the word that is not related to journey. आता जर्नीचा अर्थ काय? प्रवास. प्रवासाशी संदर्भात कुठला शब्द योग्य नाही असा तुम्हाला शोधायचा. त्यांनी काय दिले? लगेज, आपण सामान वगैरे घेऊन जातो, तिकीट तर लागतंच, बरोबर आहे का? रेल्वेने पण प्रवास केला जातो. हँगर, हँगर घेऊन जातो का आपण प्रवासाला? तर नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. Okay, now see next question, question number 7, complete the word register. इथे काय करायचं आहे आपल्याला? शब्दांची यादी करायची आहे पूर्ण. आता काय काय दिलेत बघा, शब्द आपण रीड करूयात. व्हायोलिन, तबला. आता हे काय दिसतंय तर म्युझिकल इन्स्ट्रुमेंट दिसतात ते, म्हणजे वाद्य आहेत की ज्याचा आपण वापर करतो, बरोबर का? मग आता राहिलेली यादी तुम्हाला पूर्ण करायची. इरेझर, स्पंज हे काय आहेत? वाद्य आहेत का? म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत का? खोडरबरचा आपण आवाज काढतो का काही म्युझिक देण्यासाठी? तर नाही, त्यामुळे पहिला पर्याय चुकला. सीन, म्युझियम हे पण आपले पर्यायी शब्द नाहीत, कारण आपल्याला काय पाहिजेत? म्युझिकशी रिलेटेड शब्द की वाद्य हवेत आपल्याला, इन्स्ट्रुमेंट्स हवेत ते, मग हाही नाही. आता पुढे जाऊयात आपण. टॅम्बरीन आणि सिम्बल्स. आता याचा अर्थ काय होतो तर बघा, डफली किंवा डफ म्हणजे टॅम्बरीन आणि सिम्बल्सचा अर्थ काय होतो? झांज. आता हे वाद्यांशी संदर्भात आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. चला पुढच्या प्रश्नात जातोय आपण. Choose the word that does not end in letter K. आता काय सांगितलंय बघा, जो शब्द आहे की ज्याचा शेवट कशाने होत नाही, नाही विचारले, केनी होत नाही असे शब्द तुम्हाला शोधायचे. याचा शेवट केनी झाला, इथंही के आहे, इथं पण के आहे, पण चौथ्या पर्यायात के नाही, पी आहे शेवटी. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूयात. Which of the given words is not related to the game of cricket. आता अर्थ काय होतो, जे शब्द तुम्हाला दिलेले आहेत त्यातील एक शब्द असा आहे की जो क्रिकेटच्या संदर्भात नाही, is not, मग तो शब्द तुम्हाला शोधायचा आहे. फिल्डर क्रिकेटमध्ये असतो का? येस. क्रिकेटच्या खेळामध्ये गोलकीपर असतो का? तर नाही. गोलकीपर कुठे असतोय? येस, फुटबॉलमध्ये असतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं क्रिकेट संदर्भात कुठला शब्द नाही आहे इथं योग्य, तर तो आहे काय? गोलकीपर. म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2.
चला, पुढील प्रश्नामध्ये येतो आपण. Which of the given subject is not taught in school? आता खाली दिलेल्या विषयांपैकी कुठले विषय शाळेत शिकवले जात नाहीत? आता तुम्ही पाचवीमध्ये आहात, बरोबर आहे का? तर पाचवीचा विचार करून तुम्ही ह्या प्रश्नांची उत्तरं द्या. इतिहास, हिस्ट्री तुम्हाला आहे, मॅथ्स असतो, सायन्स पण असतो, पण फार्मिंग हा विषय नसतो. ॲक्च्युली NEP 2020 धोरणानुसार तुम्हाला फार्मिंगचे पण काय करणार आहेत, आता विषय ॲड करणार आहेत, पण अजूनपर्यंत आपल्याला असं सेपरेट कुठलं पुस्तक फार्मिंग संदर्भातलं नाही आहे, म्हणून ह्यासाठी याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. चला, पुढच्या प्रश्नात येतोय आपण. प्रश्न क्रमांक 11 बघा. Choose from alternative the word related to fantasy. आता फॅन्टसी म्हणजे काय, की जे नाही पण आपल्याला असं वाटतंय की नाही काहीतरी आहे, असं काहीतरी आहे, असं काहीतरी आहे, पण ती फक्त काय म्हणतो, फॅन्टसी आहे. मग आता असा फॅन्टसीमधला म्हणजे काल्पनिक गोष्टी, जसे की परी असतं, राक्षस असतं, भूत असतं, ह्या सगळ्या काल्पनिक गोष्टी आहेत, बरोबर ना? मग असा शब्द तुम्हाला शोधायचा आहे. क्लाउड ढग असतं. एलियन बघितलंय का कुणी? एलियन म्हणजे काय, दुसऱ्या ग्रहावरून आलेली माणसं, परग्रहावरील लोक, त्यांना आपण काय म्हणतो, एलियन म्हणतो. म्हणतात असं की एलियन आहेत, एलियन आहेत, पण प्रत्यक्ष आतापर्यंत कुणी बघितला नाहीये. म्हणजेच एलियन हा काय आला, काल्पनिक शब्द. बटरफ्लाय स्वतः आपण बघतो डोळ्यांनी, बॉक्सेस पण बघतो, मग काय बघितलं नाहीये, फक्त काल्पनिक आहे ती गोष्ट, ती म्हणजे एलियन. ओके, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. चला, पुढच्या प्रश्नामध्ये आपण बघतोय आता find the odd one out, म्हणजे योग्य नसलेला शब्द तुम्हाला इथे शोधायचा आहे. सोफा, टेरेस, फॅन आणि मॅट. आता हे मॅट, फॅन आणि सोफा हे आपल्या घरामध्ये काय करतो आपण, घरामधल्या वस्तू आहेत, बरोबर आहे का? पण टेरेस ही वस्तू नाहीये, त्यामुळे याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. चला, पुढच्या प्रश्नात येतोय आपण. Choose the word that is not related to the market. Market संदर्भातील कुठला शब्द याच्यामध्ये नाही असा तुम्हाला शोधायचा आहे. मार्केटमध्ये सेलर म्हणजे विकणारा असतो, स्टॉल्स म्हणजे छोटी छोटी दुकानं असतात ते, बरोबर आहे का? व्हेजिटेबल भाजीपाला पण विकाय असतो, पण बुशेस म्हणजे गवत वगैरे असतं का काही, तर नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. येते लक्षामध्ये? तर बघा, पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण आता. पुढचा प्रश्न काय तो बघूयात. Choose the picture that is related to sport. काय विचारलाय प्रश्न? स्पोर्ट्सच्या संदर्भातील एक चित्र आहे, त्या चित्राचा नंबर तुम्हाला शोधायचा आहे. कोणतं दिसतंय? तर ही मुलगी दिसते तुम्हाला, बॅडमिंटन खेळते. बाकीचे चित्र ही स्पोर्ट्सच्या संदर्भात आहेत का? तर नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. चला, पुढच्या प्रश्नात जातोय आपण. प्रश्न क्रमांक 15 बघा. See the picture and choose correct option. आता अर्थ काय होतो, तर खालील चित्र बघा आणि ह्या चित्रावरनं तुम्हाला खालचा योग्य असा पर्याय शोधायचा आहे. ठीक आहे, मग आता आपण पहिल्यांदा चित्र बघूया. तुमच्या लक्षात येत असेल ही सगळी चित्र दवाखान्याशी संदर्भात आहेत. मग आता दवाखान्याशी संदर्भात कुठला ऑप्शन बरोबर आहे? पोस्टमन येतो नाही, लॉयर नाही, पोलीसमन नाही, पण डॉक्टर आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 1. चला पुढच्या प्रश्नात जातोय आपण. पुढचा प्रश्न बघा, सिलेक्ट the odd picture. आता काय सांगितलंय, तर यामध्ये जे काही 4 चित्र आहेत त्याच्यामधलं एक चित्र चुकीचं आहे आणि ते चित्र तुम्हाला शोधायचं आहे. आता कुठलं चित्र येईल, चित्र बघूयात आपण. बघा, हे नाक आहे, डोळा दिसतोय, गुडघा एक दिसतोय आणि इथं कान आहे. तर तुमच्या लक्षात येत असेल पहिला पर्याय, दुसरा पर्याय आणि चौथा पर्याय हे सेन्सरी ऑर्गन आहेत, म्हणजे आपले ज्ञानेंद्रिय आहेत. 5 ज्ञानेंद्रिय असतात ते सगळ्यांना माहिती असेल, बरोबर आहे ना. त्याचा उपयोग करून आपल्याला काय होतं, जाणीव होतात. पण गुडघा हा ज्ञानेंद्रियामध्ये येत नाही, सेन्सरी ऑर्गनमध्ये येत नाही, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर येणारे पर्याय क्रमांक 3. का? कारण बाकीचे सेन्सरी ऑर्गन आहेत. 17 नंबरचा प्रश्न बघूयात. बघा, हा 2023 मध्ये पडलेला प्रश्न आहे. काय प्रश्न आहे तो आपण बघूयात. Select the proper option to complete word register. तुम्हाला शब्दांची यादी बनवायची, मग एकाच समूहातले शब्द तुम्हाला ते शोधायचे. आता आपण काय करूयात, पहिल्यांदा ते शब्द बघूयात काय काय आहेत. ठीक आहे, बघा आता काही शब्द दिले ते ग्राउल, क्लक, बज, स्क्वियल आणि ऑप्शन दिलेत ब्लो, शेअर, क्रोक आणि फ्लो. आता इथे काय केले ते आवाजाचे वेगवेगळे काय दिलेत तुम्हाला, नावं दिलेली ते. ठीक आहे, मग आता जसं की काय पहिलं दिले तुम्हाला काय, तर पहिलं दिलेले ग्राउल. ग्राउलचा अर्थ काय असता येतो, तर त्याचा अर्थ होतो गुरगुरणे, गुरगुरल्यासारखं आवाज येतो त्याला आपण ग्राउल म्हणतो. त्यानंतर क्लक, क्लक म्हणजे काय, तर कडवट रागीट असा आवाज, त्याला आपण काय म्हणतो, क्लक म्हणतो. त्यानंतर बज, बज म्हणजे बज साऊंडमध्ये येतो बघा, गुंजल्यासारखा घुमल्यासारखा आवाज येतो, त्याला बज म्हणायचं. स्क्वियलचा अर्थ काय, किंचाळल्यासारखा आवाज. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे. आता ब्लो म्हणजे काय, फुंकर मारणे, त्यामुळे फुंकर मारणे आवाज येतो का, नाही. त्याच्यानंतर शेअर म्हणजे वाटणे, हाही पर्याय चुकीचा असणार आहे. त्यानंतर येतो क्रुक म्हणजे काय, बडबड करणे. मग बडबड करणे हा काय झाला, आवाजाचा एक प्रकार झाला, बरोबर ना. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3 आणि फ्लो म्हणजे वाहने. मग इथे काय आला योग्य, आवाजाशी संदर्भातला शब्द कुठला आला, बडबडणे, क्रॉक म्हणजे उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. चला पुढच्या प्रश्नात येतोय आपण.
Choose the correct word for the empty box. खाली काही चित्र दिले दिसतात तुम्हाला, त्यापैकी तुम्हाला या मोकळ्या चौकटीमध्ये कुठला शब्द बसवायचा आहे. काऊ प्राणी, चित्रामध्ये सगळे पक्षी दिसतात ते. क्रो येऊ शकतोय, बरोबर. इथं काय येईल मग? क्रो उत्तर येईल. स्क्विरल म्हणजे खारुताई आपण म्हणतो ते नाही येणार आहे तो, कारण प्राणी आला. हॉर्स पण प्राणी आला, घोडा. मग राहिलं काय तर पक्ष्यांची यादी, पक्ष्यांची चित्र आहे, तर मग पक्षी कोण आहे यामध्ये? फक्त क्रो आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. चला पुढच्या प्रश्नामध्ये येतोय, Find the odd one out or odd words. म्हणजे तुम्हाला इथं खाली काय करायचंय, जो शब्द गटामध्ये बसत नाही तो काढायचा आहे. That question actually कुठे पडलेला बघा, 2017मध्ये पडलेला क्वेश्चन आहे. आता आपण रीड करूयात. कॅबेज, कॅबेज म्हणजे काय असणार आहे? कोबी. ऑस्ट्रिच म्हणजे काय? शहामृग. रॅडिश मुळा, ब्रिंजल वांगी. तुमच्या लक्षात येत असेल ही सगळी नावं जी आहेत ना ती पालेभाज्यांची, भाजीपाला, फळभाज्यांची आहेत, बरोबर आहे का? पण ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग, शहामृग हा काही भाज्यांचा प्रकार येत नाही. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर येणार आहे प्राणी आहे ऑस्ट्रिच, म्हणजेच शहामृग, पक्षी म्हणू शकतो आपण किंवा ॲनिमलमध्ये कॅटेगरीत, पक्ष्यांच्या कॅटेगरीत मोठा पक्षी येणारा आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. Select the correct pair from the given pair. आता खाली काही जोड्या दिल्यात आणि त्या जोड्यातली योग्य जोडी तुम्हाला शोधायची आहे. आता कुठल्या जोड्यात त्या बघूयात आपण. बघा, सी शिप. आता समुद्र जिथे असेल तिथं जहाजी किंवा बोटी ह्या असतातच, त्यामुळे पहिला पर्याय मात्र तुमचा काय येतोय? बरोबर येतोय. त्यानंतर तुम्हाला तेच विचारले कुठली जोडी बरोबर आहे, तर पहिली जोडी बरोबर आहे, त्यामुळे बाकीचे प्रश्नांचे ऑप्शन वाचायची गरज नाही. उत्तर येईल पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, Choose the incorrect pair from the following alternative. अर्थ काय होतो? खालीलपैकी इनकरेक्ट म्हणजे चुकीची जोडी तुम्हाला शोधायची आहे. इन्सेक्ट कॉक्रोच बरोबर आहे, कारण कॉक्रोच हा कीटकमध्ये येतो. ॲनिमल कॅमल, प्राण्यांमध्ये कोण येतो? उंट येतो. फ्लावरमध्ये इथं फ्लावरचं नाव द्यायला पाहिजे तर त्यांनी ग्रास दिलेलं आहे, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, Choose the incorrect pair from the given option. म्हणजे खाली जे काही तुम्हाला ऑप्शन दिले ते त्या ऑप्शनमधून तुम्हाला काय करायचे, चुकीची पेअर शोधायची आहे. आता कुठली चुकीची पेअर येते? नॅशनल फ्लॅग ट्रायकलर, आपल्या भारताचा जो काही तिरंगा हाच आपला काय आहे तर राष्ट्रीय ध्वज आहे. नॅशनल बर्ड पीकॉक म्हणजे मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे, बरोबर आहे. नॅशनल ॲनिमल काऊ नाही है ना.
काऊ आहे का नॅशनल ॲनिमल? तर नाही. मग आपल्याला काय विचारले? इनकरेक्ट पेअर म्हणजे चुकीची जोडी. उत्तर आलं पर्याय क्रमांक 3, national animal cow. That's the wrong answer. Okay, next question. Select the wrong word from the given word register. अर्थ काय होतो? खाली दिलेली जी यादी आहे त्यातून चुकीचा शब्द तुम्हाला शोधायचा आहे. Bear, zebra, fox, dog, lion, wolf, hyena. आता यामध्ये डॉग जर सोडला तर बाकीचे सगळे प्राणी काय आहेत तर जंगलामध्ये राहणार आहेत. अस्वल, झेब्रा, फॉक्स म्हणजे कोल्हा, लायन म्हणजे काय असतंय तर सिंह, वुल्फ काय असेल लांडगा, हायना म्हणजे तरस. मग आता कोण या गटात नाही तर डॉग नाही आहे, म्हणून उत्तर आलं पर्याय क्रमांक 2. चला आता 24व्या प्रश्नामध्ये शेवटच्या प्रश्नामध्ये येतोय. Complete the word register म्हणजे तुम्हाला यादी पूर्ण करायची. हा प्रश्न 2019मध्ये पडलेला आहे. काय प्रश्न आहे तो आपण रीड करूयात. बघा काय प्रश्न आहे. Drum, cymbals, flute. आता अर्थ काय झाला? ड्रम हे वाद्यांशी संदर्भातील नाव आहेत, बरोबर का? सिम्बल्स मगाशी पण आपण बघितलं, झांज त्याला म्हणतो, फ्लूट म्हणजे बासरी, सीव म्हणजे चाळणे. चाळणे हा शब्द येईल का याच्यामध्ये किंवा चाळण हा शब्द येईल का? तर नाही. त्यानंतर पुढचा शब्द कुठला आहे? स्टेन म्हणजे डाग, तोही येणार नाही. आणि मगाशीच बघितलं आपण टॅम्बरीन म्हणजे काय असणार आहे, याला आपण काय म्हणतो? डफ म्हणतो. म्हणजेच काय असणार आहे याचा अर्थ पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर असेल. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण कशावर चर्चा केलेली आहे तर जे काही डिफरंट रायटिंग वर्ड रजिस्टर आहे, शब्दांची यादी कशी पूर्ण करायची, कशा प्रकारचे प्रश्न पडतात यावर आपण चर्चा केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.